नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपला सर्वांच्या लोहंबरे स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण महाराष्ट्रातील समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांच्यावरती अतिमहत्त्वाचे प्र पंचवीस प्रश्न बघणार आहोत. चला तर आजच्या व्हिडिओ लेक्चरला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक एक, महात्मा फुले यांचा जन्म कधी झाला? अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस. प्रश्न क्रमांक दोन, महात्मा फुले यांचा मृत्यू कधी झाला? अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद. प्रश्न क्रमांक तीन, महात्मा फुले यांच्या वडिलांचे नाव काय होते? गोविंदराव. प्रश्न क्रमांक चार, महात्मा फुले यांच्या आईचे नाव काय होते? चिमणाबाई. प्रश्न क्रमांक पाच, महात्मा फुले यांचा जन्म कुठे झाला? पुणे, धनकवडी. प्रश्न क्रमांक सहा, महात्मा फुले यांचा मृत्यू कुठे झाला? पुणे. प्रश्न क्रमांक सात, महात्मा फुले यांचे जन्मस्थान महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? पुणे. महात्मा प्रश्न क्रमांक आठ, महात्मा फुले यांचे मूळ आडनाव काय काय होते? गोरे. प्रश्न क्रमांक नऊ, महात्मा फुले यांचे मूळ गाव कोणते? कटगुण. प्रश्न क्रमांक दहा, महात्मा फुले यांच्या पत्नीचे नाव काय होते? सावित्रीबाई. प्रश्न क्रमांक अकरा, महात्मा फुले यांनी खालीलपैकी कोणती सामाजिक सुधारणा चळवळ सुरू केली? दलित चळवळ. प्रश्न क्रमांक बारा, खालीलपैकी कोणते पुस्तक महात्मा फुले यांनी लिहिले आहे? गुलामगिरी. प्रश्न क्रमांक तेरा, महात्मा फुले यांनी मुलींसाठी पहिली शाळा कोणत्या वर्षी सुरू केली? अठराशे अठ्ठेचाळीस. प्रश्न क्रमांक चौदा, महात्मा फुले यांनी मुलींसाठी पहिली शाळा कधी सुरू केली? तीन ऑगस्ट अठराशे अठ्ठेचाळीस. प्रश्न क्रमांक पंधरा, महात्मा फुले यांनी मुलींसाठी पहिली शाळा कोठे सुरू केली? बुधवार पेठ. प्रश्न क्रमांक सोळा, महात्मा फुले यांनी तीन ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी पुणे येथील बुधवार पेठेत खालीलपैकी कोणाच्या प्रेरणेने भारतातील पहिली मुलींची शाळा सुरू केली? Ahmednagar missionary school. प्रश्न क्रमांक सतरा, महात्मा फुले एक वर्षाचे असताना त्यांच्या आईचे निधन झाले. आईच्या निधनानंतर खालीलपैकी कोणत्या व्यक्तीचे व्यक्तीने त्यांचा सांभाळ केला? सगुणाबाई क्षीरसागर. प्रश्न क्रमांक अठरा, युरोपियन लेखक थॉमस पेन यांच्या कोणत्या पुस्तकाचा प्रभाव महात्मा फुले यांच्यावर होता? The rights of man. अशाच नवनवीन व्हिडिओ लेक्चरसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
प्रश्न क्रमांक एकोणवीस, खालीलपैकी कोण पहिल्या मुस्लिम शिक्षिका व सावित्रीबाईंच्या मैत्रिणींपैकी एक होत्या? फातिमा शेख. प्रश्न क्रमांक वीस, शूद्रांसाठी केले केलेल्या शिक्षण कार्यामुळे महात्मा फुले व सावित्रीबाईंना गृहत्याग करावा लागला. खालीलपैकी कोणी फुलेंना आश्रय दिला? फातिमा शेख व उस्मान शेख. प्रश्न क्रमांक एकवीस, महात्मा फुले यांनी तीन जुलै अठराशे एकावन्न रोजी बुधवार पेठेतील आप्पासाहेब चिपळूणकरांच्या वाड्यात मुलींची शाळा कोणाच्या आर्थिक सहाय्याने सुरू केली? पर्याय क्रमांक एक व दोन, सदाशिव गावंडे, सखाराम परांजपे. प्रश्न क्रमांक बावीस, महात्मा फुले यांनी हंटर कमिशनला कशासाठी शासनाने अग्रक्रम देण्याबाबत प्रस्ताव मांडला होता? मोफत आणि सक्ती सक्तीचे प्राथमिक शिक्षण. प्रश्न क्रमांक तेवीस, सन अठराशे अठ्ठ्याऐंशी पासून ज्योतिबा फुले हे महात्मा म्हणून ओळखले जाऊ लागले कारण त्यांनी कनिष्ठ जमातींसाठी अव्याहतपणे कार्य केले. प्रश्न क्रमांक चोवीस, महात्मा ज्योतिबा फुले यांनी लिहिलेला शेवटचा ग्रंथ कोणता? सार्वजनिक सत्यधर्म. प्रश्न क्रमांक पंचवीस, आधुनिक भारतातील स्त्री शिक्षणाचे जनक कोणाला म्हणतात? महात्मा फुले. प्रश्न क्रमांक सव्वीस, ज्योतिबा फुले यांचा मरणोत्तर प्रसिद्ध झालेला ग्रंथ खालीलपैकी कोणता? याचा उत्तर आपण सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये द्या. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये.